वंचित बहुजन आघाडीचे बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार ईव्हीएम हटाव स्वाक्षरी मोहीम NASHIK ROAD येथे राबविण्यात आली. भारिप बहुजन महासंघ ते वंचित बहुजन आघाडी असा प्रवास असलेले सर्व परिचित अरुण शेजवळ यांच्या अध्यक्षतेखाली स्वाक्षरी मोहीम राबविण्यात आली. सहा डिसेंबर महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने तेरा डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा येथे भारतीय बौद्ध महासभेच्या पदाधिकारी बौद्धाचार्यांसमवेत या ठिकाणी पुष्पहार अर्पण करण्यात आला. यानंतर उपस्थित महिला आघाडी अध्यक्षा उर्मिला गायकवाड, युवा आघाडी जिल्हाध्यक्ष दामोदर पगारे यांच्या उपस्थितीत व बौद्ध महासभा प्रवीण बागुल, चावदास भालेराव, सुहास पवार, वंचित बहुजन आघाडी उपाध्यक्ष अरुण शेजवळ, भीमचंद चंद्रमोरे, विश्वनाथ भालेराव, पंडित नेटावणे, अमोल घोडे, बाबा निकम, रोहिणी जाधव, लीनाताई खरे, सविता पवार, सुनीताताई बर्वे, नीताताई सोनकांबळे, विजया तेजाळे आदींच्या शुभहस्ते पुष्पहार अर्पण करून स्वाक्षरी मोहिमेला सुरुवात करण्यात आली. या ठिकाणी अभिवादनपर भीम बुद्ध गीतांचाही कार्यक्रम साजरा करण्यात आला. सुमारे पंधराशे लोकांनी स्वाक्षरी मोहिमेत सहभाग घेतला.
NASHIK ROAD येथे NASHIK पूर्व विधानसभा मतदारसंघामध्ये आदरणीय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार ई व्ही एम हटाव ही स्वाक्षरी मोहीम राबविण्यात येत आहे. या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा, वंचित बहुजन आघाडी, समता सैनिक दल, सम्यक विद्यार्थी आंदोलन समिती या सर्वांच्या वतीने स्वाक्षरी मोहीम राबविण्यात येत आहे. या देशासाठी आपल्याला लोकशाही टिकवण्यासाठी ई व्ही एम हटाव हा जो कार्यक्रम बाळासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे तो या ठिकाणी आम्ही पूर्ण करत आहोत स्वाक्षरीच्या माध्यमातून. नक्कीच या स्वाक्षरी मोहिमेमुळे पुढील निवडणुका या बॅलेट पेपरवर येतील अशी आशा बाळगतो. जय भीम.